संघाचं संकट आतापर्यंत कर्णधार विलास वारगडे यानं त्या संकटातून बाहेर काढलेला आहे. चांगली इनिंग साकारलेली आहे. पंचवीस धावा इंडिव्हिज्युअल पाहायला मिळतात. शेवटच्या सहा बॉलचा खेळ शिल्लक. दत्ता कापडी गोलंदाजी मार्कवर आणि स्ट्रायकिंग एंडवर विलास वारगडे यांचे बंधू हरेश वारगडे सज्ज आहेत. शॉर्ट ऑफ बुलेचा बॉल, क्या बात है, अनोख्या स्टाईलने ठोकलाय हा आगळा वेगळा अद्भुत विश्वसनीय चमत्कारी षटकार. आणि आमच्याकडे देखील शब्द नाही आहेत. काय फटका आहे. टेन क्रिक लाईव्ह वाहिनीच्या माध्यमातून हा फटका खऱ्या अर्थानं कव्हर केला जातोय. रिप्ले ॲक्शन तुम्ही पाहू शकाल स्क्रीनवर. आणि आत्मविश्वास काय आहे हरेश वारगडे यांचा, त्यांना माहित आहे हा बॉल थांबणार नाही, पार्किंग लॉटमध्ये पोहोचल्याशिवाय राहणार नाही. ही क्षमता बॅट्समन हरेश वारगडेकडे आहे. दोन चेंडू सात धावांची इनिंग साकारली गेली. माफ करा विलास वारगडे हे काका आणि हरेश वारगडे हे त्यांचे पुतणे आहेत, हरकत नाही. वाईड यॉर्कर एक सिंगल तर मिळाली. विलास वारगडे चित्त्याच्या वेगाने धावताय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न त्यांना देखील माहीत आहे. पुतण्यावर ठेवला विश्वास आणि पाहता पाहता दोन धावा आणि या दोन धावेच्या साथीनं टीमची टोटल धावफलकावर एसी सोनारपाडा संघाची धावसंख्या धावफलकावर चाळीस धावा. वाटलं देखील नव्हतं ओम साई कळमखांडे संघाला की पहिल्या दोन बॉलवर दोन विकेट घेतल्यानंतर प्रतिस्पर्धी टीम एसी सोनारपाडा संघाची धावसंख्या चाळीस पर्यंत जाऊन पोहोचेल का, पण पोहोचवण्याचं काम काका पुतण्या एकाच घरातील दोन माणसांनी केलेलं आहे. पंचवीस आणि नऊ एकंदरीत कॉन्ट्रीब्युशन छान आहे. पुन्हा एकदा वाईड यॉर्कर क्रिकेटचा क्लास जणू काही ऑन the rise. हा फटका माझा आहे. आज सांगत असताना बॅट्समन हरेश वारगडे, वाडा कोणाचाही माहीत नाही पण राडा हा माझाच राहील. आणि हा षटका चौका ठोकलाय बॅट्समन वारगडेनं. एका क्षणात फटकेबाजी पाहिली हरेश वारगडे यांची, का आठवण येणार नाही. गोरसईचा यवन पवन केने त्याच अनुषंगाने फलंदाजी करतात फलंदाज हरेश वारगडे. चला मित्रांनो घाई करा, अजून भरपूर सामने आम्हाला कव्हर करायचे आहेत. तीन वाजून एकतीस मिनिटे झालेली आहेत.
दत्ता कापडी यांच्यावर प्रहार केले जात आहेत. चेंडू रिलीज कुठे करायचा प्रश्न पडलाय दत्ता कापडी यांना. स्ट्रायकिंग एंडवर हरेश वारगडे. क्रिकेटचा क्लास, ताकदीचा वापर, इथे थोडा क्लासचा अभाव पाहायला मिळाला आणि बॉल निघून गेला विकेट किपरच्या हातामध्ये. सुटकेचा निश्वास सोडला असावा गोलंदाज दत्ता कापडी यांनी, कारण समोर आहे धावांची ही रन मशीन बॅट्समन हरेश वारगडे. पण धावा अजूनही बनवायच्या आहेत. अपेक्षा डगआउटला मोठ्या फटक्याची. चव्वेचाळीस धावा धावफलकावर. पुन्हा एकदा फटका चांगला, sweet sound from the bat आणि बॉल निघून चाललाय वाईडिश लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर. हरेश वारगडेच्या बॅटमधनं जर प्रतिकूल परिस्थितीचे डंख मनाला रोवतील तर यशाचे पंख खोलायला आम्ही देखील सज्ज आहोत. वेगावर स्वार, षटकार. टीमची टोटल धावफलकावर पन्नास धावा. डगआउटमधून जितू चव्हाण टाळ्या व्हायला हरकत नाहीयेत, कारण आज जितू चव्हाणच्या मनातील पहिल्या बॉलवरचा पश्चाताप तो निघून गेला असावा आणि आपण झिरोवर बाद झालो ही देखील गोष्ट विसरला असावा जितू आणि राजू राठोड. आणि त्यांच्या सगळ्याच्या सगळ्या त्या गोष्टींवर इथे पुन्हा एकदा पाठराखण करण्याचं काम फलंदाज हरेश वारगडे करतायत. सहा चेंडू आणि एकोणावीस धावा. ही स्तुती नाही आहे तर ही वस्तुस्थिती आहे. नाम नाही तो ब्रँड आहे बॉस. बॅट्समन हरेश वारगडे. शपल झाले ऑन साईडला, फटका चांगला आहे. समोर हेलिकॉप्टर उडवणारे अनेक फलंदाज पाहिले, पण ऑन साईडला स्वीपच्या माध्यमातून बॅट लँडस्केप करत असताना हेलिकॉप्टर उडवणारा मुरबाडचा ब्रँड हरेश वारगडेच्या बॅटमधनं अनोखा षटकार.